भावाला बोलवलं हे डेकोरेशनसाठी.
हा वाती
या हो इथं.
पेढा
विचारत होती कुठ्यात कुठ्यात, तर ते आता आल्यात.
आलो मी खाईन माझ्या स्वतःच्या घरी आणि खूप
स्वागत तर एकदम मस्तच. मला वाटलंच नव्हतं की एवढं करू शकते.
आवडलं ना?
हा, आवडलं, खूप आवडलं.
Bye. Welcome back to our YouTube channel. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग खूप खास असणार आहे. म्हणजे काय ते तुम्हाला ब्लॉगच्या शेवटलाच बघायला भेटेल की काय होणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. इंटरेस्टिंग असं असणार आहे. म्हणजे आमच्याकडे काही पाहुणे येणार आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करणार आहोत तर खूप दिवसांनी. सो स्पेशल ब्लॉग असणार आहे आणि कोण येणार आहे ते सगळं तुम्हाला नंतर पूर्ण ब्लॉग जेव्हा बघाल ना तुम्ही तेव्हाच समजेल, कारण मी आत्ता काय सांगत नाही because suspense आहे ते थोडंसं तुमच्यासाठी, का तुम्हाला पण समजलं पाहिजे ना त्याच्यासाठी. तर आता मला सगळी तयारी करायची आहे, तर ते मी आता तयारी करायला घेते. पहिला तर माझा नाश्ता वगैरे करून झाला, माझं सगळं जे जे काय काम आहे ते मी सगळं आवरते अँड then आपण भेटूया. आणि आता आम्ही इथे डेकोरेशन करतोय. माझ्या भावाला बोलवलं हे डेकोरेशनसाठी. हे हां, इथे व्हाईट बेडशीट टाकलंय, कशासाठी ते तुम्हाला आता समजलंच असेल, बट ठीक आहे.
झोपेतून उठून आलोय मी.
आणि इथे मी सगळं साफ वगैरे केलं आणि ही पाकळ्या अशा या काढल्यात ह्या बघा. इथे छोटंसं एंट्री, अशी एकदम छोटीशी एंट्री करणार आहे नॉर्मली आपली जशी असते तशी. आणि इथे थोडासा हर्ट असं काहीतरी करते. सो पटकन पब्लिक आमची येते लवकरच, त्याच्यामुळे आमचं डेकोरेशन चालू आहे. आता आपण करायला घेऊया. सो डेकोरेशन करायला घेतलंय नॉर्मल नॉर्मल थोडं थोडंसं, अशी थोडीशी शॉर्टमध्ये एंट्री आपली जशी असते तशी करतोय. ॲक्च्युली डेकोरेशनचा माझा एवढा काही संबंध येत नाही, पण मी ट्राय करते. एवढं काय मला जमत नाही प्रॉपर, थोडं थोडंसं जमतंय तसं मी करते. ही छोटीशी आपली एंट्री करते मी इथून अशी. उडतील ना फुलं आपले? उडतील काय?
पुरती.
वाऱ्याने उडते काय? असं मी छोटंसं हर्ट बनवलाय. <laughs> तर माझं थोडंसं डेकोरेशन राहिलं आहे, थोडीशी फुलं आणतायत त्याच्यामुळे. आणि आमची पब्लिक पण आली जवळ. टू मच एक्सायटेड गाईज, त्याच्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे. तर तुम्हाला आल्यावर दाखवतेच कोण येणार आहे आणि कसं सरप्राईज आहे ते तुम्हाला दिसलंच असेल, बट आता कंट्रोल नाही होत माझे एक्सप्रेशन. सो आता बघूया. मी थोडंसं डेकोरेशन हे असं केलं आहे आणि मला ना थोडंसं welcome नाव काढायचं आहे, त्याच्यासाठी मला फुलं कमी पडली तर ती फुलं ताई आमच्या घेऊन येतात. मग ते सगळं डेकोरेशन केल्यावरती तुम्हाला नंतरच मी दाखवते. सो ब्लॉग
हा.
तू काढायस.
ते हे का बॅग काढू हा, तो बघ काय ना.
उभी नंतर उभी कर आणि फेकू ना असं काढून.
नारळ. हा, असं असं कर बस. हा हा हा, बस तीन वेळा कर.
आणि आता
हा हा, आणि तिकडे जा, तिकडे जा, आणि गाडी तिकडे.
थांब, ती येत आहे ना.
थांब मावशी, थांब, पाय फिरवायचे, थांब.
अजून फुगा नाही झाला ना आता, हा रडल नाही तर.
हा हा हा,
तो तो बघ खेळायला.
तो बघ कोण आहे. तुम्ही अं, तुम्ही नारळ घ्या काय घेऊ?
बोल ना बाबू, बोल बाबू. बाबू.
पाय धु तुझे बाप्पाचे पाय.
ए, उडवशील नाव, थांब.
थोडस नॉर्मल पाण्यावर पाणी होत.
आय नाव आता तुम्ही ठेवा.
हा, त्याच्या अंगावर असा ते उतरव ना, तीन तीन वेळा उतरव.
बिट्टू.
हा.
झालं.
ओढा सांगताना.
तिकडून
हा.
वाढ.
ते बघ, तो बघ कोण आय्या.
हो, थांब थांब. हा हा, आता बूट बाजूला हो, बाजूला.
आता काय करायचं तुम्ही? होय.
हा.
आता
आता तिथून
अय्या, ते बघ, तो बघ. ए, आला खेळवा.
हम्म हम्म हम्म. कमी कमी.
ती पण राहू दे, दोघं जण या आता, या घरात मोकळं तुम्ही जाताना का
या तुम्ही पण भाऊ आहे इथं. हा हा, एक पेढा पेढा.
या हो इथं. जा तुम्ही दोघं जण थांबा जा.
या या तुम्ही या
या.
या या.
नको या. जा जा, आले त्या.
अरे आले.
हसत हसत चल.
या. हा, बसा.
मामाच्या घरी स्वागत आहे तुझं, मामाच्या घरी. चला चला चला.
उठा रे, उठा.
हा, या. हा, चला या तिकडं.
ये इकडे.
मी काय करू येऊन?
हा, या या. इथं ठेवू.
मधीत ना सलोनी,
हा, ठेवा तिथं.
त्या मधीत ठेव.
मधीत ठेव, मधीत ठेव.
या तुम्ही, या, या का
थांबा रे, थांबा.
मधीत ठेव, मधीत. हा
थांब आता, मध्ये ठेव. आणि सारखं करेन कपडे.
हा, थांब थांब. तो कुठे फुगा तो घालवला आहे, कुठे गेला पांढरा फुगा?
ते काय
हा.
तर मंडळी, आमच्या सासूबाई आलेल्या आहेत, जे तुम्ही विचारत होतात. तर तुम्हाला इथे येऊन कसं वाटते?
इथे येऊन छान वाटते. स्वतःचं घर असते अगदी आपलं अलिबाग.
हा.
जरी कुठे महाराष्ट्राच्या बाहेर गेलो, अंदमान गेलो, कुठे गेलो तरी आपलं गाव आणि आपलं घर शहर.
आणि जी आपली पब्लिक तुम्हाला जाम मिस करत होती, विचारत होती कुठ्यात कुठ्यात, तर ते आता आल्यात.
हो, आलो मी फाईन माझ्या स्वतःच्या घरी आणि खूप सुनबाईंनी स्वागत केलं आमचं, माझ्या मुलीचं, नातवाचं खूप स्वागत झालं.
<laughs> फायनली. हा हा.
धन्यवाद.
हे आमच्या नणंद आहेत, तर या पण आल्यात, तुम्हाला माहीतच असतील. हा, आणि त्यांचा बाबू बाबू हवा का बाबूला घेऊन आल्यात. तर तुम्हाला कसं वाटतंय?
हो, मस्त वाटते. सहा महिन्यानंतर आले ना अन्न इथे बेलीमध्ये.
आणि मी हा, आणि स्वागत वगैरे कसं केलं तुमचं?
स्वागत तर एकदम मस्तच. मला वाटलंच नव्हतं की एवढं करू शकते.
आवडलं ना?
हा, आवडलं, खूप आवडलं.
हा माझा होता.
हा, तर आमची सगळी आता माणसं आलीत. तुम्हाला आता रोज असे ब्लॉग सगळ्यांसोबत बघायला भेटतील. <laughs> तर गाईज, तुम्हाला पाहुणे कोण पाहिजे होते ना, तर हे आमच्याकडे हे आमची माणसं आलीत.
हम्म, हाय.
आणि आजचा ब्लॉग पण मी इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि मला सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा.
चॅनलवरती. आणि तुम्हाला आता डेली ब्लॉग आपले बघायला भेटतील. आणि सस्पेन्स होता तो फायनली सरप्राईज रिव्हील झाले आता. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.